मागील लोकसभेला राज ठाकरे यांनी Modi यांना साथ देण्याची भूमिका घेतली होती, पण नंतर काळ बदलला आणि राज ठाकरेही बदलले, त्यांची भाषणं सुद्धा बदलली. आता येत्या नऊ मार्च रोजी मुंबईत मनसेचा तेरावा वर्धापन दिन साजरा होत आहे. या निमित्तानं मनसे प्रमुख राज ठाकरे हे पक्षाची लोकसभा निवडणुकीविषयी असलेली भूमिका मांडणार आहेत. यापूर्वी राज यांनी लोकसभा निवडणुकीत लढविणार नसल्याची भूमिका घेतली होती. त्यामुळे यावेळच्या निवडणुकीत मनसे स्वतंत्र निवडणूक लढविणार का, आघाडीसोबत जाणार की ती लढविणारच नाही, याबाबत पक्षाची भूमिका काय आहे हे देखील स्पष्ट होईल. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी दोन्ही काँग्रेसच्या पुढाकाराने राज्यात निर्माण झालेल्या महाआघाडीत राज ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला सहभागी करून घेण्याबाबत काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसने देखील सकारात्मक प्रतिसाद दिल्याचे विश्वसनीय वृत्त आहे. यामुळे येत्या शनिवारी नऊ मार्चला मनसे महाआघाडीत सहभागी होईल अशी शक्यता वर्तवली जात आहे. रोखठोक व आक्रमक भाषण करणारे राज ठाकरे हे तरुणाईत लोकप्रिय असून गेले काही महिने त्यांनी केंद्रातील Modi सरकारच्या विरोधात सडेतोड भूमिका मांडण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसचे गटनेते अजित पवार यांनी राज ठाकरेंना महाआघाडीत घेण्याचा आग्रह धरला आहे. काही वादाच्या मुद्द्यांवर राजकीय भूमिका बदलण्याचे संकेत राज ठाकरे यांनी दिले असतील तर केंद्रातील सरकारला सत्तेवरून हटवण्यासाठी तमाम विरोधकांची एकजूट म्हणून मनसेला सोबत घेतले पाहिजे. त्यामुळे महाराष्ट्रातील आघाडी आणखी मजबूत होऊ शकते असे राष्ट्रवादीच्या बहुतेक नेत्यांचे गणित आहे. मुंबई, ठाणे, नाशिक आणि पुणे या राजकीय दृष्टिकोनातून सुवर्ण चतुष्कोन असलेल्या परिसरात महाआघाडीच्या उमेदवारांना मनसेचा फायदा होऊ शकतो असाही नेत्यांचा अंदाज आहे. महाआघाडीत सामील झाल्यास मनसे कोणकोणते मतदारसंघ लढेल याविषयी देखील तर्कवितर्क लढवले जात आहेत. आता हे पाहणे महत्त्वाचे ठरेल की येत्या शनिवारी वर्धापन दिनी मनसे महाआघाडीत सामील होते की एकला चलोरेची भूमिका घेते. Bureau report, Shivner Prime.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.